नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे आणि गाण्याचं नाव आहे लहानपणाची मैत्रीण मी. गाण्याचं नाव आहे लहानपणाची मैत्रीण मी. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत bhumi Tandel आणि Bharat Valavi. गीतकार आहे प्रवीण वनगा, गायक आहे संजना रावते आणि प्रवीण वनगा. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे जयेश कदम जे के. डायरेक्टर आहे प्रवीण वनगा आणि Bhavesh Khase B K. Recording studio आहे वनगा म्युझिक. संगीतकार आहे कैलास वनगा. सहकलाकार आहे नरेश बोंड, योगेश आंबात, भूपेश रायात, प्रदीप खाशे आणि निलेश बोबा. आभार साई टोपले, सुनील टोपले, संजय खासे, वैभव मर्दे आणि अक्षय घाटा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं वलवी म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हालाही आपलं गाणं प्रमोट करायचे असेल तर आपल्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.